दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील नांदुरी दुमाला या ठिकाणी लोकपंचायत संस्थेच्या वतीनं जनजागृती यात्रेचं आयोजन केलं गेलं. लोकपंचायत ही संस्था गेली 30 वर्षांपासून सामाजिक काम करते. लोकपंचायत संस्थेच्या बहिणा प्रकल्पाअंतर्गत जाणीव जागृती यात्रा कार्यक्रम घेतला गेला. जाणीव जागृती यात्रा कार्यक्रम हा संगमनेर तालुक्यामध्ये 20 तर अकोले तालुक्यामध्ये 20 अशा 40 गावांमध्ये आयोजित केला गेला. या कार्यक्रमात बालविवाह, व्यसन, हिंसाचार यावर विशेष पथनाट्य सादर केलं गेलं.
लग्नाचे वय मुलीचे कोण सांगेल?
15.
15. तू सांग प्रिया.
18.
18. आणि मुलाचे?
21.
अरे वा, प्रिया तर वर्गात हुशार आहे बाबा. मला तर आजच कळलं बरं का. व्हेरी गुड, बरोबर आहे. मुलीचे वय आहे 18 आणि मुलाचे आहे 21.
आता नवरी चालली आहे सासरी. माय पित्याच्या सावलीतला काळ सुखाचा ओसरला, लेक चालली सासरला.
का गे टवळे, काय करते घरात बसून बसून?
दिसत नाही का? डोळ्याला धुंदी चढली वाटतं.
जेवाय वाढ चाल.
या हात धुवून तयार करते ताट.
वाढ आलंय.
घ्या खा.
हाय का चव ना धव तुझ्या कालवणाला?
सवनासाला काय झालंय? एवढं खोबरं घालून काळ्या मसाल्याचं वांग्याचं कालवण केलंय.
मला 2 टांगी वांग्याचं कालवण लागत होतं.
दोन टांगे वांग म्हणजे?
म्हणजे तुझी पणजी, मला चिकन पाहिजे होतं.
मग यायचं ना घेऊन. पैसा अडका जीव झाला लाडका.
तुझ्यापेक्षा ती पारव किती स्मार्ट आहे.
मारमाव पोट ठळं कसे मारामारीला येतात.
तुझ्या बापाकडून 50,000 रुपये आणायला सांगितलं, त्याचं काय झालं ते सांग.
50,000? मागच्याच हप्त्यात 40,000 रुपये दिले, आता कुठून द्यायचे 50,000?
माझा हिशोब काढ ती निघ, माझा हिशोब काढ ती काय, निघ निघ.
जाणीव जागृती यात्रा लोकपंचायत संस्थेमार्फत जाणीव जागृती यात्रा आयोजित करण्यात आली. या जाणीव जागृती यात्रेमार्फत आपल्याला जागृत महिला मंच स्थापन करायचा आहे. जाणीव जागृत यात्रेनिमित्त लोकपंचायत संस्थेने जे पथनाट्य सादर केले होते त्या पथनाट्यद्वारे खूप चांगला संदेश दिलेला आहे लोकांसाठी.
त्या पथनाट्यात दाखवल्याप्रमाणे महिलांवर खरोखर आत्ता देखील आजचं आपण म्हणतो कलियुग आहे, खूप काळ बदलला आहे, खूप सुधारला आहे, पण आपण फक्त म्हणतोय सुधारला आहे. काळ किती सुधारला असेल, लोक किती सुधारले, फक्त 50 ते 60% लोक सुधारले, पण 50 ते 40% लोक असे आहे की तेही आज अंधश्रद्धेत राहतात, महिलांवर अत्याचार करतात. काही महिलांना तर मुलं वगैरे होती नाही म्हणून वांझोटी वगैरे म्हणतात. आता मुलं होती नाही म्हणून वांझोटी, त्यात महिलेचा काही दोष असतो, त्याच्यात पुरुषाचा किंवा त्या महिलेचं काय आपण निदान काढण्याचा प्रयत्न करीत नाही, महिलेला दोष देतो आणि रिकामे होतो. अशा प्रकारचे अनेक अनेक हे त्रास राहतो जो महिलांना होतो. आणि एक महिलाच राहते ती प्रथमतः जास्त त्रास महिलेलाच देते. आपण महिला असून महिलेचे त्रास समजून घेत नाही. त्यामुळे लोकपंचायत संस्थेअंतर्गत ही अंधश्रद्धा निर्मूलन तसेच महिलांवर होणारे अत्याचार दूर होण्याचा जो उपक्रम राबवलेला आहे, लोकपंचायत संस्थेचे खूप खूप आभार मानते. त्यांनी असेच उपक्रम एकदम अतिशय छान प्रकारे उपक्रम आणखीन राबवले पाहिजे अशी त्यांना प्रेरणा देते.
मी लोकपंचायतमध्ये 3 वर्षापासून काम करत आहे. तर आज आमच्या गावामध्ये जाणीव जागृती यात्रा हा कार्यक्रम प्रियंका पठाडे यांनी चांगलं नियोजन केलं आणि सौ अर्चनाताई आमच्या त्यांनी पण चांगलं नियोजन केलं आणि कार्यक्रम पण खूप छान झाला आणि महिलांना त्याच्यातून बरीचशी माहिती भेटली की आपण घरात बसून काय करतो व ह्या महिला बाहेर बाहेर उभ्या राहून काय करतात. आणि त्यांना आत्तापर्यंत माहीत नव्हतं का गावात काय चाललं, त्यांना फक्त खुरपं आणि आपलं कामच महत्त्वाचं होतं. पण आता त्यांना याच्यातून बरीचशी माहिती भेटली आणि त्यांना ना लोकपंचायततर्फे थ्रू त्यांना हक्क हक्क म्हणजे काय याबद्दल पण माहिती भेटली. आता बऱ्याचशा महिला गावात पण यायला लागल्या आणि आमचं पण म्हणजे मला पण बरेचसे प्रश्न विचारायला लागल्या, मनीषाताई असं तसं.
बहिणा प्रकल्पाच्या माध्यमातून आपण जाणीव जागृती यात्रा हा कार्यक्रम एकूण 40 गावांमध्ये घेत आहोत. आता जवळजवळ 27 गावं पूर्ण झालेली आहे आणि या जाणीव जागृती यात्रेच्या मार्फत जागृत महिला मंच गावोगावी महिलांचं संघटन वाढावं आणि या जागृत महिला मंचनी गावातले प्रश्न हे गाव पातळीवर सोडवावे, तसेच ते नाही सुटले गाव पातळीवर तर त्यांनी ते प्रश्न पोलीस स्टेशनच्या पातळीवरती, जिल्हा पातळीवरती अशा वरवरच्या राज्य पातळीपर्यंत त्यांनी पोहोचवावं, एवढाच या जाणीव जागृती यात्रेचा उद्देश आहे. आणि महिलांचे हक्क आणि अधिकार हे त्यांनी समजून घ्यावे व महिलांनी त्यांचं नेतृत्व असं पुढं आणावं, एवढाच या जाणीव जागृती यात्रेचा उद्देश आहे.
तर प्रत्येक गावामध्ये जागृत महिला मंच स्थापन करण्यात यावा, जेणेकरून महिलांचे प्रश्न महिला सोडवतील. महिलांचे हक्क आणि अधिकार, आरोग्य या प्रकरणी महिला जागरूक झाल्या पाहिजे, हा जागृत महिला मंच स्थापन करण्यामागचा उद्देश आहे. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.